ताई, आज आपल्या बार्शीचे सुपुत्र आणि ज्येष्ठ समाजसेवक, मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोषजी देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि त्याच्या निषेधार्थ आज बार्शी कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. परंतु एकीकडे बार्शी बंद ठेवला तरी दुसरीकडे संगीता वानखेडेसारख्या महिला आज आरोपींच्या बाजूने कुठेतरी बोलताना दिसत आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर आपले बार्शीचे सुपुत्र मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची तीन महिन्यापूर्वी निर्घृण हत्या केली गेली. खरं तर तीन महिन्यापासून आपल्या सर्व धर्मीय समाजातील संपूर्ण संघटना, आपले सामाजिक कार्यकर्ते देशमुख भैयांना न्याय मिळावा, आरोपींना तात्काळ अटक करावं आणि काही आरोपी अटक नाही झालेले आणि त्यांना अटक करण्यासाठी आतापर्यंत आपल्याला आंदोलन करावी लागली. त्यांची मुलगी, त्यांचा मुलगा, त्यांचं सर्व कुटुंब, भाऊ, आई रस्त्यावर उभारून आम्हाला न्याय द्यावा यासाठी हाकेनी आतुर आतुरतेने हाका मारून त्यांना न्याय मागायची वेळ या सरकारापुढे येत आहे. खरं तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. एक आपला सुपुत्र गमावलाय, आईनी आईनी स्वतःचा मुलगा गमावलाय, पुण्या बायकोनी नवरा, मुलांनी बाप गमावलेला असताना आज सरकारला जाग येत नाही, ही खंत वाटते. दुसरी गोष्ट, आज तीन महिने झालं संतोष भैयाला, मारेकरांना त्यांच्यावर जे काय त्यांच्यावर कडक कारवाई करावी, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी म्हणून आपण आंदोलन निदर्शन करतोय. आता परवा चार्जशीट सादर केलं, चार्जशीट सादर केल्यावर त्यांचे जे काय आपण फक्त त्यांना एकदम तळतळून निर्घृण हत्या केली एवढंच आपल्याकडे दृश्य डोळ्यासमोर दिसायचं. परंतु परवा जे चार्जशीट सादर केलं त्याच्यामध्ये संतोष भैयांना हाल हाल करून मारलं गेलं. आज ते फोटो आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाले. एक एक फोटो जर बघितला तर काळीज पिळवटून टाकेल, मन सुन्न होईल अशा पद्धतीनं ते फोटो आपण बघितलं आणि पूर्ण महाराष्ट्र पेटून उठतोय. सगळ्या महाराष्ट्रातल्या बांधवाला, सर्व धर्मीयांना हळहळ वाटते की एक मस्साजोगचा सरपंच, काय त्याच्या वेदना, काय त्याच्या भावना, मरण पत्करत असताना, स्वीकारत असताना, मार खाऊन घेत असताना काय त्याला वेदना लागल्या असतील हे आपण जर इमॅजिन केलं तर एवढं वाईट वाटतं की बास. परंतु काल जे चार्जशीट सादर केलं त्याच्यामध्ये जे ऑडिओमध्ये जे सीआयडीने सांगितलंय की वाल्मिकांना फोनवरनं काय बोलले, त्याच्यामधनं ही नालायक बाजिंदी टाकून दिलेली बाई म्हणते मी मी एक बाई आहे, पण ती बाईच्या जातीला कलंक असणारी ती महिला आहे. एक तर ज्यावेळी मराठा आरक्षणासाठी आपले माननीय जरांगे पाटील लढतायत, उपोषण करत होते, त्यावेळी सुद्धा तिची जीभ सळसळत होती, त्यांच्या विरोधात वक्तव्य करायची, हागल्या मुतल्यापासून झोपल्या उठल्यापासून बोलायची, त्यावेळी आपण आणखीन सहनच केलं, पण तिला लाज वाटायला पाहिजे. आंदोलन आरक्षण हे मिळतच राहील, पण मस्साजोगच्या सरपंचाची जी हत्या झाली, त्या मस्साजोगच्या सरपंचाची हत्या झाली देशमुख भैयाची, त्या हत्येच्या माग कोण आहे, कशा आहेत, कशा पद्धतीनं मारलं गेलं, ते आरोपी अटक आहेत, त्याला कोण साथ देतं, त्यांना कोण आश्रय घालतं, त्याच्या मागं मोठमोठे मंत्री आहेत, त्यांच्याबद्दल बोलायचं सोडलं.
मुंडे मुंडे तसं काय आम्हाला का ढकलायले ऐका? मुंडे मुंडे
धनंजय मुंडेचा आश्रय असेल, वाल्मिकांनाचा आश्रय असेल, एवढा आश्रय असताना आतापर्यंत तिनं एकदा सुद्धा जर आरक्षणाच्या विरोधात बोलत होती, जरांगे पाटलाच्या विरोधात बोलत होती, मग आता तिनं कमीत कमी आपला एक ती स्वतःला एक सामाजिक कार्यकर्ती म्हणवती, मराठा भगिनी म्हणवती.
करा करीना मुंडे बॉस बोला, आमचा हात मोडला, आम्ही आलो म्हणजे नाही का?
मग जर आपल्या सरपंच देशमुखांची हत्या झालेली होती, मग तिनं एकदा तरी त्या कुटुंबियाची पाहणी केली का? एकदा तरी कुटुंबियाला भेटली का? काहीतरी सहानुभूतीपूर्वक तिनं काहीतरी सांत्वन केलं का? तसं अजिबात झालेलं नाही. परंतु जे काय गुंड आहे, ज्यांनी देशमुखांची हत्या केली, ज्यांनी करायला लावली, त्यांच्या बाजूनी काल परवा चार्जशीटच्या बद्दल बोलती, हिला लाज वाटली पाहिजे. तिनं काय बघितलं? चार्जशीट सादर केलं की मी कोर्ट नाही, मी वकील नाही बोलती, तर मग हिला बोलायला सांगितलं कुणी? जर तुला चांगलं बोलता येत नसेल, चांगले विचार मांडता येत नसेल, एखाद्याची मदत करता येत नसेल, तर तू आरोपीची बाजू घेती, ह्याचा अर्थ हिला स्वतः आरोपी केलं पाहिजे. ही आरोपीला पाठीशी घालती. देवेंद्र फडणवीसांना माझं म्हणणं आहे, सरकारला सांगणं आहे की हिला स्वतः आरोपी करा. चांगल्या गोष्टीमध्ये जर तिनं हस्तक्षेप करत असेल, आरोपीची बाजू घेत असेल, आणि काय म्हणते कॉन्ट्रॅक्टच्या बद्दल भांडण झालं, हिला कशाचं माहित होतं कॉन्ट्रॅक्ट? ते काय कॉन्ट्रॅक्ट मग काय वाल्मिक कराडनं घुलेला दिलं होतं का? कोडवडमध्ये त्यांचं बोलणं झालं का? हा, माघारी ये, काम झालंय, निघून ये तिथून, हे बाकीचे मेसेज तिनं वाचले नाहीत का? फक्त एकच मेसेज वाचती, हिला लाज वाटत नाही. ही गुंड प्रवृत्तीची लोक, बीडचा बिहार करणारी लोक, त्यांची जर अशी कामं कोडवडमध्ये असतील आणि ही काय म्हणते कॉन्ट्रॅक्टच्या ठिकाणी मारामारी झाली असेल, दारादारी झाली असेल म्हणून ते तसे बोलले असतील. अगं मूर्ख बाई, त्या माझ्या धनंजय देशमुखाला, आपल्या या सरपंचाला क्रूरतेनं हत्या करत असताना त्यांना मारताना व्हिडिओ कॉल करून मारला गेला. त्यावेळी तिथं कसं कुठला कॉन्ट्रॅक्ट चालू होतं? मारण्याचं कॉन्ट्रॅक्ट चालू होतं का? आणि तू काय म्हणते की मी मान्य करत नाही, मी कोर्टाच्या न्यायाला. अगं कोर्ट बघून घेईल. तिथं मराठा समाज आणि सबंध संबंध समाजातील लोक एकवटून त्यांना हळूहळून मारलंय, त्याचं कळवळून काळीज आमचं पिळलं गेलंय. ह्याच्यासाठी आम्ही एकत्र येतोय. पूर्ण महाराष्ट्र बंदची हाक येते आणि तू त्या गुंडाच्या बाजूला. मला तर वाटतं दोन बायकाच्या पुढे तिसरी बायको पण केली काय म्हणते, हिला काय एवढं हळहळ वाटते, म्हणजे किती नवरं करते. अगं आम्ही नवऱ्याच्या बायका आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, तुला बाई म्हणून खरं तर लाज वाटायला पाहिजे. तू बिवडी आहे, नालायक आहे, टाकून दिलेली सोडून दिलेली, पाट पाट पाकिट आलं काल की लगेच सकाळी सात वाजता बोलली, म्हणजे तू बिना पाकिटाचं बोलत नाही. खरं तर तुझ्या जर काय तर जमीर जिवंत असेल तर तू त्यांचे फोटो बघ. त्या बिचाऱ्याच्या तोंडामध्ये लघुशंका केली ही तर तुझ्या काळजात कुठंतरी लागू दे. आज ती लेकरं बारावीची परीक्षा असणारी त्यांची कन्या रोज बापासाठी न्याय मागती, रोज रस्त्यावर उतरून आंदोलन करती. तिचं सरबाग तुझ्या सुद्धा पाठी पुरी पुरी दिलेलं आहे. तुला काळीज कुठं जिवंत राहू दे. आणि ह्या संगी वानखेडेचा जाहीर निषेध आम्ही इथं करतो आणि भैयांना न्याय मिळावा. आणि धनंजय मुंडे जरी त्यांनी राजीनामा दिला असेल तर यातून धनंजय मुंडेची सुटका होत नाही, कारण की चार्जशीट सादर झाल्यानंतर तुम्ही राजीनामा सादर करताय, वरनं म्हणताय की माझी तब्येत खराब झाली म्हणून नैतिकतेच्या आधारावर मी राजीनामा देतोय, पण हे सगळं चुकीचं आहे. ह्यांना वाचवण्याचा देवेंद्र फडणवीसजींनी म्हणजे हे करू नये. जे आपल्या सगळे सामाजिक संघटना असतील, राजकारणी लोक असतील, सोनवणे भाऊ असतील, दस अण्णा असतील, आमचे जरांगे पाटील असतील, सगळ्यांनी रस्त्यावर उतरून आतापर्यंत न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहेच. पण सरकार एवढी विनंती आहे, आमचा माणूस गेलेला आहे, आमच्या माणसाला न्याय देण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ देऊ नका. अशा घटना वारंवार घडत असतील, यांना पाठीशी जर घातलं तर अशा वारंवार घटना होत जातील. म्हणून या घटनेचा छडा लावण्यासाठी स्वतःहून यावं. आणि आम्ही मराठा समाजाने आज जी बार्शी बंदची हाक दिली त्यासाठी सर्व समाजाने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. सगळ्यांचा धन्यवाद आणि देशमुखांना न्याय मिळावा एवढीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.